संक्रांत चालू आहे, आता घरोघरी हळदी कुंकवाचा कार्यक्रम होतच असणार आहे. त्या कार्यक्रमाची चव वाढवण्याचं काम आपण करणार आहोत, म्हणजे की तिळाचे लाडू. तिळाचा खमंग सुवास, गुळाची गोडवी आणि सणाची खास ऊब भरून मनात येते. एकदम सोपी, परफेक्ट आणि चविष्ट असे तिळगुळाचे लाडू. ही रेसिपी खास आहे कारण ती पटकन होते, मोजक्या साहित्यात होते आणि लाडू कधीही कडक होत नाही. तर या व्हिडिओमध्ये छोट्या छोट्या खूप महत्त्वाच्या टिप्स देणार आहे. घरच्या घरी परफेक्ट असे तिळगुळाचे लाडू कसे तयार करायचे ते आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. आवडल्यास एक लाईक, शेअर, कमेंट नक्की करा. चला तर मग बघूया. आता तिळगुळाचे असे कुरकुरीत तेवढेच खुसखुशीत लाडू बनवण्यासाठी घेतलेले सगळं जिन्नस आपण घरच्या एका वाटीने किंवा मेजरिंग कपने मोजून घेणार आहे. घरच्या वाटीने किंवा मेजरिंग कपने मोजणे खूप गरजेचं आहे, म्हणजे की चुकण्याची शक्यता कमी होते. सर्वात पहिलं एक कप तीळ घ्यायचा आहे. वजनी बघाल तर अडीचशे ग्रॅम आपण तीळ घेतलेला आहे. एक वाटी तिळेला आपण एक वाटी शेंगदाणे घेणार आहे. वजनी बघाल तर अडीचशे ग्रॅम शेंगदाणे घेतलेले आहे. तर इथे मी दोन्ही जिन्नस समप्रमाणात घेतलेला आहे. आता एक कप आपण तीळ आणि शेंगदाणे घेतलेला आहे, तर त्याच्या दीड पट आपल्याला गूळ घ्यायचा आहे, म्हणजे की याच वाटीने आपण दीड वाटी आपण गूळ घेणार आहे. तर मी इथं गूळ ना असा चिरून घेतलेला आहे मस्तपैकी, म्हणजे मेल्ट व्हायला ना जास्त वेळ नाही लागणार. तर आता इथं कुकर घ्यायचा आहे. कुकरच्या तळाशी आपल्याला थोडंसं पाणी टाकायचं आहे आणि त्याच्यामध्ये ही गुळाची वाटी ठेवायची आहे. गुळामध्ये दुसरं काहीही ऍड करायचं नाहीये. वरती झाकण ठेवायचं, म्हणजे की त्याच्यामध्ये ना एक्स्ट्राचं पाणी जाणार नाही. तर आता कुकरचं झाकण लावूया आणि साधारण मंद आचेवरती ना त्याची एक शिट्टी करून घ्यायची आहे. आपण गूळ पहिलाच बारीक चिरलेला होता, त्यामुळे कुकरची एक शिट्टी झाली की गॅस बंद करायचा आणि कुकर चांगला थंड करायला ठेवून द्यायचा आहे. तर बघा एक शिट्टी आपली करून झालेली आहे. मी इथे गॅस बंद करते आणि कुकर चांगला थंड होण्यासाठी ठेवून देते. तर कुकर आपला थंड होतच आहे तोपर्यंत आपण एका बाजूला तीळ शेंगदाणे भाजून घेऊया. तर गॅसवरती मी कढई तापवण्यासाठी ठेवणार आहे. तर इथे मी पॉलिशवाले तिळाचा वापर करत आहे, पण जर गावरान तीळ तुमच्याकडे मिळत असेल ना, ते घातलात ना तर लाडवाची चव दुपटीने वाढते. हे असं मस्त हलकं रंग बदलेपर्यंत आपल्याला तीळ छानसं चटचट आवाज येईपर्यंत चांगलं भाजून घ्यायचं आहे. बघा इथं आपलं तीळ छानसं भाजलेलं आहे. तर बघा आधीचं तीळ किती पांढरं शुभ्र दिसत आहे आणि भाजल्यानंतर त्याचा हलका रंग कसा बदललेला आहे. खरपूस असं चांगलं भाजून घेतलेलं आहे. आता आपण ह्याला एका प्लेटमध्ये काढून घेऊया आणि ह्याला चांगलं थंड करून घ्यायचं आहे. मग त्याच कढईमध्ये आपल्याला शेंगदाणे पण भाजायचं आहे. आता हे शेंगदाणे पण चांगले असे थोडेसे हलके डाग येईपर्यंत अशी साल सहज निघायला लागली ना आणि रंग सुद्धा हलका बदलला, हलकेसे यावरती डाग येतात, इथपर्यंत चांगले खरपूस मंद मंद आचेवरती भाजलेले आहेत. आता ह्याला पण आपण एका प्लेटमध्ये काढून थंड करण्यासाठी ठेवून द्यायचं आहे. शेंगदाणे चांगले थंड झाले की ह्याच्यावरचे साल आहेत ना ते काढून घ्यायचे. आणि आता आपल्याला मिक्सरचं भांड घ्यायचं आहे आणि ती शेंगदाणे वाटून घ्यायचं आहे. ती वाटण्याच्या अगोदर आपण थोडंसं तीळ आहे ना मी पहिलं साईडला काढून ठेवणार आहे आणि बाकीचं जेवढं पण तीळ आहे ना थोडंसं असं मीडियम जाडीचं असं चालू बंद चालू बंद करतात असं वाटून घेणार आहे. जास्त असे बारीकसर पावडर करायची नाही, थोडंसं असं आबडधोबडच वाटून घेतलेले आहे. आता ह्याला आपण एका भांड्यात काढून याच मिक्सरच्या भांड्यामध्ये शेंगदाणे सुद्धा थोडेसे जाडसरच वाटून घ्यायचं आहे. फक्त चालू बंद चालू बंद करायचं आणि काही काही शेंगदाणे असे अख्खे अख्खे राहिले ना तरी सुद्धा चालेल. असं लाडवामध्ये खाताना ना थोडेसे छानसे लागतात. असे शेंगदाणे सुद्धा आपल्याला वाटून घ्यायचं आहे. तर इथे शेंगदाणे तीळ छानसे वाटून झालेले आहेत. कुकर पण आपला चांगला थंड झालेला आहे. तर गूळ बघा मस्तपैकी मेल्ट झालेला आहे, अजिबात पाक करण्याची गरज नाही. आता ह्याला मी चांगला मिक्स करून घेणार आहे आणि परत कुकरमध्ये हे सगळं घालून चम्मच वेलची पावडर घालायचं आहे आणि चांगलं दोन मिनिटं मिक्स करून घ्यायचं आहे. मग लगेचच आपल्याला ह्याच्यामध्ये वाटलेले तीळ शेंगदाणे घालायचं आहे आणि चांगलं त्याला एकजीव करून घ्यायचं आहे. मग इथे गॅस चालू करायचं, कुकरचं झाकण लावायचं आणि मोठ्या आचेवरती एक शिट्टी करून घ्यायची. कुकरची एक शिट्टी झाल्यावर कुकर चांगला थंड करून घ्यायचा की लगेच लाडू वळायला सुरुवात करायची. असं केल्याने अजिबात गरम गरम लाडू बांधण्याची काही गरज पडत नाही, कारण की आपण जेव्हा पण पाक करतो ना त्यावेळेस आपल्याला पाकाचा अंदाज येत नाही. कधी कधी पाक पुढे जातो तर कधी कधी अगदी मिश्रण कोरडं तर होतं. त्यामुळे या पद्धतीने असं केल्याने तो जास्त शिजलाही जात नाही आणि मस्त गूळ मेल्ट होतो. ह्याच्यामध्ये दोन चम्मच मी तूप घालणार आहे, साधारण बारीक वाटी तूप घालणार आहे. तूप घालून याला दोन मिनिटं आपण हलवणार आहे. तरी ते तुपाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. हाताला चटके वगैरे बसण्याचा ना आता बिलकुल सुद्धा प्रश्न येत नाही, कारण आपण मिश्रण मिश्रण आहे ना पूर्णपणे थंड आहे. असे आपल्याला लाडू वळून घ्यायचे आहे, अजिबात गरम नाही, त्यामुळे हाताला चटके पण बसत नाही. तर बघा मस्तपैकी पटापट लाडू वळून होतात. आता असे सर्व लाडू मी करून घेणार आहे. अगदी सहज एका हाताने सुद्धा लाडू आपले वळले जात आहेत आणि या पद्धतीने आपण लाडू तयार केलेले असतात ना ते अतिशय छान होतात, खमंग होतात, तोंडात टाकताच ते विरघळले जातात. अगदी सहज आपण एका हाताने सुद्धा तो लाडू तोडू शकतो. असे मौसूद खुसखुशीत लाडू तयार होतात. मस्तपैकी सगळे लाडू तुम्हाला मी वळून दाखवते. तर बघा अगदी शेवटचा लाडू सुद्धा एका हाताने मी केला ना तो सुद्धा वळला जातो. तर मला इथे मिश्रण पुन्हा गरम करण्याची अजिबात गरज लागली नाही. तर आपण जेव्हा पाक करतो ना त्यावेळेस शेवटी शेवटी मिश्रण ना परत गरम करावं लागतं. या पद्धतीने केलात ना तर जरा सुद्धा आपल्याला मिश्रण गरम करण्याची गरज भासत नाही. अगदी व्यवस्थित एकदम स्मूथली आपले लाडू वळले जाते. बघा, तोंडात टाकताच विरघळणारे असे लाडू आपले तयार झालेले आहेत. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक, शेअर, कमेंट नक्की करा. चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. चला तर मग पुन्हा भेटूया अशा छान छान आणि मस्त मस्त रेसिपी सोबत Pradnya's Mejwani चॅनलमध्ये.